नमस्कार, मी गणेशराव. नुकताच आज पंचायत समिती तुमसर येथे महाराष्ट्र विकास आघाडीची बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये जे महाराष्ट्रामध्ये मुंबईजवळ जो बदलापूर आहे या ठिकाणी एका नराधमाने 2 वर्षी बालिकेवर बलात्कार केला, त्याचा निषेध करण्यात आला आणि त्या निषेधार्थात 24 ऑगस्टला संपूर्ण भारत बंदचा काँग्रेसकडून आणि राजकीय पक्षाकडून बंद पुकारण्यात आला. त्या संदर्भात काय झाला, काय घटना आहे आणि 24 ऑगस्टला काय काय प्रतिक्रिया राहतील याबद्दल माझ्यासोबत आहेत कलाम शेख आणि माजी आमदार अनिल भाऊ बावनकर यांच्याशी आपण चर्चा करूया. कलाम भाई, तुम्ही जे बंद पुकारला ते का पुकारला तुम्ही, त्याचं कारण काय?
नुकत्याच काही दिवसापूर्वी बदलापूर येथे झालेली जी घटना आहे, म्हणजे दोन बालिकावर एका नराधमानं त्यांचा बलात्कार करून त्यांचे अमानुष्यपणे त्यांची छेडखानी केलं आणि ज्या वेळेला ती बालिका आपल्या शाळेतनं गेल्यानंतर आपल्या आईला सांगितलं आणि आई लगेच आपल्या पोलीसचं व्यथा ऐकून जेव्हा पोलीस स्टेशनला आली तेव्हा त्या पोलीस स्टेशनमध्ये त्या अधिकाऱ्यांनी 6-8 तासमध्ये म्हणजे 8 तासपर्यंत त्याचं एक साधी नोंदसुद्धा घेतली नाही. कारण काय होतं, ती शाळा कुठल्या तरी एका सत्ताधारी पुढाऱ्याची होती आणि महाराष्ट्रामध्ये हे बदलापूर सारख्या अनेक घटना झाल्या, अनेक काही जनतेसमोर आल्या, काही तिथूनच दबल्या, पण राजकीय पुढाऱ्यांनी आपल्या सत्तेच्या लालसेपोटी एक लहान लहान बालकांवर, महिलांवर जे अत्याचार करण्याचे अमानुष्य पाप करतात आहेत, एक त्याच्या निषेधार्थ म्हणून महाराष्ट्राचं महाविकास आघाडीनं 24 तारखेला महाराष्ट्र बंदचं आव्हान केलेलं आहे आणि त्यालाच समर्थनार्थ आज बाजार समिती तुमसरच्या आपल्या सभागृहामध्ये संपूर्ण महाविकास आघाडीतल्या प्रमुख नेत्यांची एक बैठक संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये बालापूरमध्ये झालेल्या अमानुष्य घटनेचं निषेधार्थ म्हणून तुमसर शहर आणि तालुका संपूर्ण कडकडीत बंद ठेवावा. फक्त जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत, म्हणजे जीवनावश्यक ज्या सुविधा आहेत, सेवा आहेत, म्हणजे डॉक्टर असतील किंवा मेडिकल स्टोर्स असतील, त्या फक्त सुरू ठेवायच्या आणि कडकडीत बंद ठेवायचं असं आव्हान संपूर्ण शाळेच्या विद्यार्थ्यांना, व्यापार प्रतिष्ठानांना आज करण्यात आलं. आणि जे संवेदनाशून्य सरकार आहे त्याची झोप उघडावी, कारण ती कुंभकर्णी सत्तेचा मोहात इतकी मस्त झालेली की कुंभकर्णाच्या नावालाही त्यांनी मागं सोडलेलं आहे. आणि अशा अमानुष्य अत्याचार करणाऱ्या लोकांवर तातडीनं कारवाई व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि नियोजन आपला संवेदनाशून्य सरकार जी गंभीर नाही आहे. एकीकडे महिलांना 1500 रुपये देऊन आम्ही महिलांचा सन्मान करतो, पण एकीकडे तुम्ही 1500 रुपये देता, पण महिलांची सुरक्षा कोण करणार आहे? लहान लहान विद्यार्थी जे पालक आपल्या मुलींना शाळेत पाठवतात, सरकारी शाळेत पाठवतात, त्या मुली जर सुरक्षित नसतील, त्यांचे अब्रू सुरक्षित नसतील, तर अशा 1500 रुपयाचा काय उपयोग होणार आहे? हा माझा त्या महाविकास म्हणजे महायुतीचा सरकारला माझं आव्हान आहे. आणि म्हणून आज अशा घटनेचा पुनरावृत्ती होऊ नये, सरकारला धडा शिकवावा, ही महाराष्ट्रातलं तिघाडी सरकार त्वरित बरखास्त व्हावी. आणि लगेच पहा, आजपर्यंत घटनेला 10-12 दिवस झाले, एक साधं सरकारचं कुठलं माफीनामा नाही, कुठलं त्यांची चिंता नाही, कुठल्या गृहमंत्र्यांचं काही वक्तव्य नाही, आणि आज पण ते नराधम मोकाटसारखे सुटतात आहे, म्हणजे फिरतात आहे. अशा नराधमावर फाशीची शिक्षा व्हावी आणि बालापूरसारख्या बदलापूरसारखी घटनांची पुनरावृत्ती आपल्या भागात किंवा इतर महाराष्ट्रामध्ये म्हणजे कुठल्याही देशात म्हणजे ह्या देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात किंवा शहरात होऊ नये, याच्यासाठी महाविकास आघाडीतर्फे 24 तारखेला बंदचं आवाहन पुकारण्यात आले.
आपल्यासोबत आहेत माजी आमदार अनिल बावनकर. बावनकर साहेब, तुम्ही म्हणता की सरकार ही संवेदनशून्य आहे. एकीकडे तर सरकार आणि 1500 रुपये लाडकी बहीण योजना आपण बहिणींना 1500 रुपये एकदम 3000 रुपये दिले, मग तुम्ही कसे म्हणता की संवेदनशून्य आहे आणि तुम्ही का म्हणून बंद करता?
सरकार संवेदनशील आहे. त्यांनी जे 3000 रुपये दिले असं आपण सांगितले ते बरोबर आहे की 3000 रुपये त्यांनी दिले, पण काहून दिले तुम्हाला माहीत आहे की आता त्यांच्याकडे मागच्या लोकसभाच्या इलेक्शनमध्ये जो त्यांच्याकडे वोटांचा अकाल पडला, जी कडकी आली वोटाची, म्हणून बहिणीला त्यांनी लाडकी केली. ते जर सुरुवातीपासूनच हे दिलं असतं तर आपण समजलं असतं की ते महिलांची इज्जत करतात, महिलांना ते मानतात. पण तेथे येथे असा दिसून येत नाही. बदलापूरची जी घटना आहे ती अतिशय निंदनीय घटना आहे. ती घटना एका मोठ्या BJPच्या नेत्याची शाळा असल्यामुळे त्या घटनेवर पोलिसांनी 8 तास, जेव्हा की डायरेक्शन्स असे आहेत की जर लहान मुलीसोबत काही होत असेल तर त्वरित कारवाई व्हायला पाहिजे, त्वरित त्याची FIR व्हायला पाहिजे आणि त्वरित तिची तपास सुरू झाल्या पाहिजे. पण 8 तास त्यांनी काहीच कारवाई केली नाही पोलिसांनी. त्याच्यानंतर जेव्हा पब्लिक भडकली, पब्लिक रस्त्यावर उतरली, ट्रेन रोको झाले, आंदोलन झाले, त्यावेळेस मग 8 तासानंतर पोलिसाची झोप उघडली. म्हणून त्या पोलिसावर आणि ते जे शाळा मालक आहेत त्यांच्यावर, कारण त्यांनी जो स्टाफ ठेवला होता, ज्या स्टाफने ही एवढा मोठा गुन्हा केला, एवढा मोठी घटना केली, ते स्टाफची जबाबदारी त्याच्या जे संचालक आहेत किंवा जे मालक आहेत शाळेचे त्यांच्यावर येते. तर त्याच्या या गोष्टीकरता इकडे सरकार बिलकुल लक्ष देऊन नाही राहिली की आपण का केल्या पाहिजे. फक्त ते लोकांना समजवण्यामध्ये गुंग आहे. त्यांची झोप उघडण्याकरता, त्यांनी का केले पाहिजे हे सांगण्याकरता महाविकास आघाडीने आज 24 तारखेच्या पूर्ण महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे. तर त्या महाराष्ट्र बंदला आमच्या समर्थन आहे. मी आपल्या तुमसरच्या सर्व व्यापारी भावांना विनंती करतो की त्यांनी 24 तारखेला सकाळपासून कडकडीत बंद ठेवा.